भाई सामने इतना लौका दिखा तो कैमरा मैन उतारा रहा है
चला, चालू करा भाऊ.
क्या है हाथ में?
रेडी.
पूरा बाप रे, ऐप दिख रहे उसके, ऐप दिख रहे ऐप.
जैसे जैसे तेरे बता ऑफिस में बताए थे अपन लोग, ऑफिस में बताए थे अपन लोग, बता तुझे.
अभी नहीं, अभी नहीं, अगले साल.
सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे वर्धन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती शिवरायांची शिकवण.
वाह मावळा रे अपना.
या महान लोककल्याणकारी राजाचा मृत्यू दिनांक 3 एप्रिल 1680 रोजी रायगडावर झाला. आज जरी आपल्यात नसतील तरी त्यांचे कार्य, साहस, जनतेविषयी भावना आजही आपल्याला चांगलं काम करण्याची प्रेरणा व शक्ती देतात.
शोधू कुठर भाऊ कसर, मीच स्वतःला पाहू कसर, या मावळातून मावळून तू कधीच गेला माझ्या राजार, माझ्या शिवबार, माझ्या राजार, माझ्या शिवबार, माझ्या राजार, माझ्या शिवबार, माझ्या राजार, माझ्या शिवबार. श्वास हे वाहन बदलले किती जन्म मी, पायाची वाहन होऊ दे रे एकदा तरी. डोळे मिटून घेतो मी तुझ्या पाशी येतो, डोळे मिटून घेतो मी तुझ्या पाशी येतो. मांडी तुझे दे एकदा माझ्या उशाला, माझ्या राजार, माझ्या शिवबार, माझ्या राजार, माझ्या शिवबार.
शेवटी जाता जाता एवढंच म्हणेल, इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा शिवछत्रपती माझा. अशा या महान राजास कोटी कोटी प्रणाम.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रान शस्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.